आनंददायी शनिवार या उपक्रमांतर्गत आज आम्ही इयत्ता पहिलीच्या वर्गाचे विद्यार्थी शब्दापासून वाक्य तयार करणे हा उपक्रम सादर करत आहेत. आराध्या, तुझा शब्द सांग, काय आहे?
रात्र.
हां, सांग.
रात्री मी झोपते.
Very good. चल वाच, तुझा शब्द काय आहे?
सविता.
हां, सांगा.
सविता रोज शाळेत जाते.
Very good. चला, तुझा शब्द सांग.
आई.
हां.
माझी आई खूप छान आहे.
Very good. Purva, वाच बरं, शब्द काय आहे?
जंगल.
हां, जंगलापासून वाक्य सांग.
वाघ जंगलात राहतो.
Very good. Prachi, चला शब्द वाचा, काय आहे?
ढग.
हां, चला शब्द वाक्य सांगा.
आकाशात काळे ढग असते.
असते. हां, चला, असतात म्हणावं. शब्द वाच आधी, काय आहे?
राजा.
हां, राजापासून वाक्य सांग. हां, सांगा.
सिंह जंगलाचा राजा असतो.
Very good. चला, तुझा शब्द सांग. हां.
माझे घर खूप मोठे आहे.
Very good.